सांगलीवाडी येथील राहुल राजे चौक येथे बुधवारी मध्यरात्रीच्या सुमारास पूर्व वैमनस्यातून एका तरुणाचा लोखंडी रॉडने डोक्यात बेदम मारहाण करून खून केल्याची घटना घडली आहे. सदरची भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या तरुणाच्या वडिलांना देखील संशयिताने रॉडने बेदम मारहाण केली. प्रतीक भीमराव गायकवाड असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे, तर भीमराव जनार्दन गायकवाड हे हल्ल्यात गंभीर जखमी झालेत. सदर खुनाची घटना बुधवारी मध्यरात्री सव्वा बाराच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रमिला भीमराव गायकवाड यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान खुनाच्या घटनेनंतर संशयित पसार झालाय. शहर पोलिसांच्या पथकाने कृष्णा नदीच्या काठावरून बारा तासात त्याला जेरबंद केलं. किशोर नामदेवराव कदम असं अटक केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराचं नाव आहे. मृत प्रतीक गायकवाड हा घरी असताना बुधवारी रात्री सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास पुन्हा किशोर कदम हा प्रतीकच्या घरासमोर आला आणि मोठमोठ्याने शिवीगाळ करू लागला. यावेळी प्रतीकचे वडील भीमराव हे त्याला समजावून सांगण्यास गेले. त्याच्या पाठोपाठ प्रतीक देखील गेला. यावेळी जुन्या भांडणाचा राग मनात धरून संशयित किशोर कदम याने हातात असणाऱ्या लोखंडी रॉडने प्रतीक याच्या डोक्यात वार करण्यास सुरुवात केली. डोक्यात वर्मी घाव बसल्याने प्रतीक रस्त्यावर कोसळला. यावेळी त्याचे वडील भीमराव हे अडवण्यासाठी गेले असता त्यांनाही संशयित कदम याने रॉडने मारहाण केली. जखमींना सांगलीतील शासकीय रुग्णालयात तातडीने उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या ठिकाणी उपचार सुरू असताना पहाटेच्या सुमारास प्रतीक गायकवाड याचा मृत्यू झाला.